काय करायचं या नवऱ्यानं तर टकुरा खाल्लं या. उठ्यातही सुट्ट्यातही त्या हिरीकडेच पळत्यात. आ या जगात कोणाला हिरी हाय त्या का नाही त्या, का ह्यासनीच आले त्या या. आ मी नको म्हणते तरी बिचार जात्यातच जात्यातच जात्यातच. जनावर जित्राबा सोडायचं कडवा हे नाही. 12 वाजल्या 12, खरंच 12 वाजल्या तरी नवरा विहिरीकडेच आहे. ह्या नवऱ्याच्या मोहरत टकूर आपटावा का गोड बोलावा, काय काय नेमकं कसं करू सांगा. आ आणि मी बोललेलं सगळ्याला तोंड दिसतंय. आ काल पण जनावराकडे गेलं नाही तर आज रात्रभर पाऊस, आता पाऊस आहे, चालू आहे पाऊस, म्हणून म्हणलं आता इथं बसावं जरा. पाऊस उगवलं की जनावर मलाच घेऊन जावं लागतंय. धुणं भांडी राहिलंय आज. आ काय करायचं? आणि आता 12 वाजला नाही घेऊन जावं तर उद्या म्हैस दाराला सकट बसून द्यायची लाता घालून. आ नाही जाया तर मका तोडावीत कना कनान घालावी. आ मी रात्री म्हणलं मका घ्या, तर उद्या भावाला विचारतो. भावाला विचाराय आता तिथं बसलं की मोटरची बटणं दाबत. आ बटणं फोन केला म्या तर मला म्हणते ते मोटर चालू करायला लागते इथं, तुझे तुझे गे आणि जा मसराकड. असली भाषा आहे माझ्या नवऱ्याची. काय करायचं? आ मी गिळल नाहीतर नाही गिळल, जाईल मसराकड, नाही बांधून ठेवील. तुमच्या जीवावर आहे काय जनावर? आ ह्यासनी काय वाटतंय सगळं विहीर विहीर म्हणून विहिरीतच झालं पाहिजे. अहो जनावरांची त्राब आपली आपली राखली पाहिजे, ती भाव पैसा देणार नाही. आ काही एक दिवस भावान जेवाय घातली की दुसऱ्या दिवशी भाव घालतोय का सकाळचं जेवाय? आ मटण खाल्लं दोनदा, पण आता दररोजचं जेवण घालतोय का भाऊ? घाल म्हणा भावाला जेवाय आता. आ आता ही पादरीन जेवाय आता नवऱ्याला देत नाही. आता काय करते आता ती ही काय म्हणते भाकरी कालवण बांधून कुठंतरी डब्यात घालून कपाटात घालते, कपाटात चावीस लावते आज. त्याशिवाय नवऱ्याची गुंगी जिरत नाही. काय रे बापू आ ते गावलं वे, असू दे, जा खेळ जा. काय करायचं काय नाही. आज आज हीच करते ना, ह्या घराला कडी लावून जाती, कडी कडी लावून तर काढते ती, कुलूप लावती डायरेक्ट कुलूप लावती. मग त्याशिवाय गुंगी माणसाची जरत नाही. घालेल भाऊजाई मग भाकरी कालवण. आ काम करायला लावती तिकडं, विहिरीचंच बटणं दाबायला. आ आणि हित जेवाय घालाय, मी काय रिकामी दिसली काय? आ घाल की दररोजची जेवाय दिराला. आ लावतीच काम, लाव दिरा जेवाय घाल. मी काय कोणाला घालत नाही जेवाय, काय मी कुणाला जेवाय घाला. आ मकाचं हे करा तर भावापाशी थोबाड उघडत नाही आणि दुसऱ्यापाशी मुट्टू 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 बोलाय येतंय. आ माणूस आहे का कोण आहे?
किती किती माणसाचा जीव तरी किती खायचा माझा. आ घरचा स्वयंपाक करायचा, धुणं भांडी करायचं, झाडून काढायचं, मसराची दूध काढायची, आ अजून रेडका बांधायचं तर बांधली सकट नाही ती. किती माझा जीव खाया सांगा. रडकुंडी जीव आलाय माझा, नको नको झालं या. आ जनावर दमवते ती, पाऊस पडतंय, नाही पाऊस पडन तर ऊन पडतंय. आज तर उघडना, पाऊस उघडना, सारखा पाऊस. अशी रापाड जसतो, अशी रापाड येते. काय करायचं, लय रापाड यायला लागली, वैताग आलाय. मग कसं ह्या रापाड आलं की मसरं हिंडत नाही ती. पावसात काय करते, उगा वाना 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 ती गवात कसं उपसून निघतं, दातात आलं की ती गवात उपासते, त्यामुळं ती जनावरं हिंडत नाही, लय दमवली. पण आता ह्यांना कळलं पाहिजे का नाही? आ लागा मसरं ऐकायचं नाही ती बायकोला, जावा आपल्या आपण. हा जाणताय तुम्ही आव कसं कसं करताय तरी नेमकं काय काय हाय मनात तेवढं तरी सांगा. का भावासंग मिळून तुम्हाला संसार करायचा आहे? सांगा सांगा, तेवढंच मनात असेल, मला काय दुसरं वाटत नाही. सारखं भावापाशी जाऊन जाऊन सारखं विहीर विहीर करताय. आता दोघं भाऊ भाऊ करा जावं संसार, कशाचं आता असंच म्हणावं लागेल. पिकवा मका ही काढा, पैसे घ्या निम निम. मला कोणाचं पैसे नको, कुणाचे मका नको. आ ह्याला म्या शेणखत घातलाय मसराचा म्हणून तेवढे बी घ्यायचे. मी एवढी काय ही नाही, कळलं? काय करायचं आहे, ऐकलं पाहिजे व. आपलं नाही धड आणि दुसऱ्याला काय येईल कड म्हणल्याने. हा त्या नवऱ्याला किती रात्री बोलली तरी सकाळ उठलं, दूध काढलं, शेण काढलं बरं का, म्या पिंडी ठेवल्या, दूध काढलं, तसं आंघोळ केले, तसं गेल्या ते अजून आलं नाही तर. आ दूध तेवढं घालून आलं बघा जाऊन, आणि ती तसंच. काय करायचं, अवघड गाणं झालं. आ आला का आपल्याला परपंच आहे, भाव आपला द्यायचा नाही परपंच. कळलं पाहिजे, जे त्याला कळत नाही मग काय करायचं? आ सगळ्यांना आपण शानं आपण शानं, शानं नसतं. आ जनावर जगली तर आपल्याला आहे, आणि पाणी पैसा कुठं यायचा आहे आपल्याला? आ 4 रुपये येतात आहे म्हणून आहे दुधाचं. आज दुधाचं 3000 रुपये आलं बघा. पिंडीची पोती तर सारखी पिंडीची पोती लागते ते, त्यामुळे 3000 आलं बघा. आले आल्या मायापाशी दिलं बरं का, खोटं का बोलायचं, दिलं आले आल्या मायापाशी, त्यामुळे मी शांत आहे. नाहीतर नसतं पैसे दिलं म्हणजे मग जरा ही झालं असतं. पण आज दुधाचा पगार काय माझ्या हातात दिला आहे आल्या आल्या, मी नोटा मोपल्या आणि ठेवल्या, खोटं का बोलायचं आहे. दिल्यावर मी दिलंच म्हणते, आणि नसल्यावर नाहीच म्हणते. नसल्यावर मग काय हाय म्हणून उपयोग आहे का? आ पण हाय तर दिल्या तर या.
पण कशाला तरी बाजार पाणी आणावं लागतंय. माळवण हाय, माळवं आणावं. आ जाते बायको तर जाते मी, पण माळवं तर आणायचं आहे पाहिजे का नाही? आ सारखं घरात हे करून चालतं काय? काल भावानं दवाखान्यात नेलं, ते झालं भावाचं कामासाठी. मी म्हणलं होतं भाव कशासाठी तर स्वार्थ साधतोय. भावानं मोटर चालू करायसाठी तिथं पाणी काढू लागायला, परत ती ब्रिस्टिंग काय उडवते ती, परत तिथं मोटरा नळ्या वडू लागायला, म्हणून भावाला दवाखान्यात नेलं. मी म्हणते ती खरं आहे, मी खोटं बोलत नाही. हां, मला खोटंच बोलायला येत नाही, मी खरं आहे ते बोलते. कारण भावाला काहीतरी स्वार्थ पाहिजे होता म्हणून तर भावाने आणलं. एक कोणासाठी माणूस ही आणत नाही. आ लगेचच अ भावा मोटरीकडे मोटर काढ, भाऊ बी पळतच काय पाचच्या स्पीडनीच. काय द्यावा म्हणलं, लय वैताग आणला ह्या नवऱ्यानं. सारखं विहिरीपशीच जात्यात आहे, विहिरीपशीच. आ काय अहो, पोटाला अन्न पाणी लागतंय का नाही? का हिर बघून आता न हिर मोठी झाली की तेवढ्याच पोट भरायचं जणू आता, है ना? अन्न पाणीच लागत नाही आता, पोटाला अन्नच नाही. व विहीर म्हणते आता काय खाऊ नका, माझ्यापाशी येऊन बसा म्हणते. काय आज नवऱ्याची अशीच करते. आज काय कपाटात नाही कुठं मी ठेवते, म्हणजे आज जेवण ठेवते, नवऱ्याला जेवणच देत नाही. बघू कसं होतंय मग. पण तसंही परत वाटतंय कुठं नवऱ्याला हे करायचं आहे म्हणून अजून शांत राहते. पण एका दिवसात टकूर तापलं का नाही माझं, लय तापतंय, लय राग येतो. काय करा, त्याला कंट्रोल करते मी. औ लय लय घरात हे नवरा नाही शहाणा, काय करायचं? आ अवघड झाले. स्वतःलाही पाहिजे. हां, भावानं नुसता नेऊन आणलं की झालं, भाव माझा काळजाचा तुकडा. काय रे देवा, काळजाचा तुकडा हाय भाव तुमचा. असू दे असू दे, इतके दिवस कसा परका झालता. आ किती माणसं कशासाठी बी स्वार्थ सत्य ठरले जाईल सगळ्याच्या घरी बरं का. त्यातून काहीतरी पाहिजे असतं, नाही काहीतरी काम करून घ्यायचं असतं. भावानं त्यामुळं नेलं. आ तिथं हे करू लागायला, काम करू लागायला म्हणून भावानं नेलं, नाहीतर दीर नेत नव्हता. काहीतरी काम करायचंय म्हणून नेलं.